नमस्कार मित्रांनो, मी गजानन, स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या मराठीत एक म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान. आपल्या कबड्डीतही एक अशीच व्यक्ती आ- आहे ज्याचं वय तर फक्त पंधरा वर्ष आहे, पण त्यांची कीर्ती महाराष्ट्रभर गाजते. कबड्डीतील स्किलच्या जोरावर, आपल्या मेहनतीच्या जोरावर त्यांचं Kabaddi क्षेत्रात एक वेगळं नाव आहे. मित्रांनो, मी आपल्या स्पोर्ट्स मराठीवर स्व- अ, स्वागत करतो पांडू देवमारेचं. पांडू, मला सांगशील तुझ्या कबड्डीची सुरुवात झाली कशी?
मी तर पहिले शाळेकडनंच खेळलो.
हम्म, हम्म.
माझी सुरुवात दोन हजार बावीसला झाली. मी दोन हजार बावीसला आमच्या शाळेकडनं खेळलो.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या शाळेच्या मॅच होत्या. शाळेकडनं सरांनी माझं नाव दिलं. मी शाळेकडनं खेळलो.
हम्म. हम्म.
मग आमच्या मॅच होत्या. मॅचमध्ये मी भारी खेळलो.
हम्म,
आमच्या सरांनी बोलले, तू क्लब जॉईन कर, भारी खेळतोस.
हम्म, हम्म.
मग मी, माझा मित्र एक होता रुद्र पिंपळे, तो क्लबला जायचा चेतक स्पोर्ट.
हम्म. हम्म, हम्म.
मग मी त्याच्यासोबत क्लबला जायचो. मी आम्ही दोघं सोबत प्रॅक्टिस करायचो.
हम्म, हम्म.
अशी सुरुवात झाली.
Kabaddi निवडण्याचं कारण काय? की जास्त शाळेत सुरुवात झाली, चांगलं खेळायला लागला, हेच कारण आहे का?
हं. मला पण पहिले आवड होती, कबड्डीची आवड होती.
आवड होती तुला Kabaddi? हम्म.
हं, त्याच्यामुळंच.
मग घरचे कधी ओरडत नाहीत का तुला रे, की कारण Kabaddi असा खेळ आहे की जिथं इंजुरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. आपला बारका पोरगा Kabaddi खेळतोय मोठ्या मोठ्या पोरांमध्ये, त्याला लागेल असं कधी घरातले काय बोललेत का तुला?
हं. हं. नाही, घरच्यांचा सपोर्ट आहे.
सपोर्ट आहे पूर्ण.
पहिले ओरडायचे, आता जस आता सपोर्ट करतात.
हां, आता सपोर्ट करतात. हम्म.
हां.
मग आता जसं Instagramवर मी पाहिलं तुझ्या रील्स खूप व्हायरल, प्रचंड प्रमाणात व्हायरल असतात. आर डी दादांनी तुझ्याबद्दल मला खूप सांगितलंय. तर Instagramवर व्हायरल होण्याचं मागचं कारण काय सांगशील मला?
आमचे जिल्ह्याच्या मॅचेस होत्या.
हम्म.
आमच्या त्या मॅचेस होत्या. मग तिथं ऋषीदादा आला, ऋषी धनवडे.
हम्म. हम्म.
त्यांनी आमचे माझ्या मॅचेसचा व्हिडिओ काढला. मग त्यांनी व्हिडिओ काढला माझा. मग त्यांनी व्हिडिओ काढून त्यांनी सोडला. त्याच्यामुळं मी व्हायरल झालो, इतका फेमस झालो.
हम्म. ऋषीदादांनी मा- मागच्या इंटरव्ह्यूमध्ये ऋषीदादाचा आम्ही इंटरव्ह्यू घेतला होता.
हा.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की पांडू पांडूच्या अंगात खूप टॅलेंट आहे, खूप जबरदस्त खेळाडू आहे तो. पण ऋषीदादासोबत झालेला तुझा किस्सा सांगशील का? ऋषीदादाने आम्हाला तर सांगितलेलाच आहे, पण ऋषीदादाला जेव्हा पहिला भेटला तेव्हा तुमचं काय बोलणं झालं मला सांग.
ऋषीदाला पहिला आमच्या जिल्ह्याच्या मॅचेस होत्या.
हम्म, हम्म.
मग ऋषीदा तिथे व्हिडिओ काढण्यासाठी आलता.
हम्म.
मग आमच्या मॅच होत्या. मग आम्ही मग खेळ, आमच्या मॅच होत्या म्हणून आम्ही पण गेलतो.
हम्म, हम्म.
मग ऋषीदा तिथे व्हिडिओ काढू लागला. मग मला दा- दादा त्यांनी बोलले, हे लय मोठे व्हिडिओ काढतात कबड्डीचे.
हां हां.
मग व्हिडिओ काढला. मग मी विचारलं, दादा तुम्ही व्हिडिओ काढता का?
हम्म, हम्म.
ते बोलले हा. मग त्यांनी, मी म्हणलो, दादा माझा व्हिडिओ काढतोस का?
हां हां.
ते बोलले फी लागन.
पैसे लागतील.
हा.
<chuckles>
मी बोललो, दादा माझा व्हिडिओ काढ. ते बोलले हा. मग ते बोलले, मी बोललो दादा माझी एक वेळा फक्त बघ मी कसा हा मी कसा खेळतो.
बघ बघ Kabaddi कसा खेळतोय कसा नाही.
दादा बोलले बरं. मग दादाने माझा व्हिडिओ काढला.
हम्म.
मग ते लगेच माझी मॅच संपण्याच्या अगोदर डायरेक्ट इंस्टाग्रामला त्याने अपलोड केलं.
Instagramला टाक. हां.
त्यांच्यामुळेच एवढा व्हायरल झाला.
प्रचंड व्हायरल झाला.
हा.
मी असं ऐकलंय की तू तुझं इंस्टाग्राम अकाउंट वापरत नाही. का वापरत नाहीस?
माझा अकाउंट दादा हँडल करतो, कृष्णा शिंदे.
कृष्णा शिंदे.
तो सगळं मी हे करतो, मॅनेज ते.
हम्म. मग तू कधी बघत नसेल का तुझं अकाउंट की अरे माझ्या रील एवढ्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होतात ते, दादा मला सांगतोय आज एवढ्या जण लोकांनी बघितलं तेवढं, असं कधी झालंय का?
बघतो मी पण तसं, पण तेवढं मला काही कळत नाही.
हां. हम्म.
जे काही करतो ते दादाच करतो.
प्रो कबड्डीमध्ये आता महाराष्ट्राचे पण प्लेअर आहेत, बाकीच्या देशात, आपल्या देशात सगळ्यात सगळीकडचे प्लेअर आहेत. प्रो कबड्डीमध्ये तुझा एखादा आवडता खेळाडू आहे का?
हो.
कोणता आहे?
असलम इनामदार.
असलम दादा का आवडतो तुला?
असलम दादा चांगली प्रॅक्टिस करतो, मेहनत करतो, ते स्पीड आहे त्याच्याकडं.
हम्म. हम्म.
तो बोनसचा त्याला किंग म्हणून ओळखलं जातं सगळे.
हां.
तर खूप भारी खेळतो, त्याच्यामुळे तो आवडतो.
महाराष्ट्राचा सगळ्यांचा लाडका तर असलम इनामदार आहे आपला.
हा.
मला एक सांग, Kabaddi खेळताना तू कुठली पोझिशन प्रेफर करतो?
मी तर रेडरच आहे.
रेडर आहेस.
मी रेड मार रेड मारतो.
हम्म. डिफेंडर नाहीस तू?
तसं तर ऑलराऊंडरच खेळ खेळतो.
ऑलराऊंड खेळतो.
हा.
मग असलम दादाचाच समोर घेतलंस तू असलम दादाला.
हा.
असलम दादा पण रेडिंगचा स्पेशल मानला जातो, पण तो डिफेंडिंग पण चांगली करतो.
हा.
आता भरपूर आपण ह्या बाकीच्या गोष्टी पण पाहतो की खेळाडूंना इंजुरी खूप होतात Kabaddi खेळताना.
हो.
तर इंजुरी न होण्यासाठी काय केलं जातं तुला?
आता इंजुरी न होऊ नये म्हणून प्रॉपर प्रॅक्टिस करायची, चुकीची प्रॅक्टिस करायची नाही.
हम्म, हम्म, हम्म,
जे आपले सर सांगतात तेच करायचं, दुसरं आपल्या मनाने काही करायचं नाही, त्यामुळं इंजुरी होतात.
हम्म.
ज्या
म्हणजे प्रॅक्टिस परफेक्ट असेल तर तुम्हाला इंजुरी होण्याचे चान्सेस खूप कमी कमी आहेत.
हा.
तुझ्या पुढच्या एका दोन वर्षाचे काय प्लॅन आहेत की बाबा आता कुठल्या क्षेत्रात खेळायचं तुला, कुठल्या स्तरावर खेळायचं तुला?
माझा सर्वात मोठा प्लॅन तर मी भारताकडनं खेळावं, भारताचा कॅप्टन.
हां हां हां, भारताचा कॅप्टन व्हायचं तुला.
हा.
<laughs> मी एक बोलतो तुला की तुला जर प्रो कबड्डीमध्ये खेळण्याची संधी मिळाली तर कुठल्या संघाकडे खेळायला आवडेल?
हा. माझी आवडती टीम तर पुणेरी पलटण आहे.
पुणेरी पलटण आहे.
हा. तसं तर
का पुणेरी पलटणचा का सांग बरं? महाराष्ट्राची आपली टीम, you Mumba पण महाराष्ट्राची टीम आहे, पण पुणेरी पलटण का?
कारण की पुणेरी पलटणमध्ये मोहित गोयत, पंकज मोहित सगळे माझ्या आवडीचे प्लेयर आहेत.
हम्म. आवडीचे प्लेअर आहे.
हा, त्याच्यामुळं.
बरं बरं. दादा आकाश शिंदे पण.
आकाश शिंदे. हम्म.
आता जे नवीन खेळाडू येत आहेत तुझ्यासारखेच आहेत, तुझ्यासारखे मला माझी इच्छा आहे की तुझ्यासारखे भरपूर असे पांडू तयार व्हावेत. आता पांडू तुझ्यासारखेच भरपूर खेळाडू असतात की ज्यांना कबड्डीमध्ये यायचं आहे, पण त्यांना एवढं कोण लक्ष देत नाही त्यांच्याकडे, तर त्यांच्यासाठी काय बोलशील?
हम्म. माझ्यासारखे तर खूप प्लेयर आहेत तसे, पण ते त्यांच्याकडे लक्ष देणारं कोण नसते, त्याच्यामुळं ते पुढे जाऊ शकत नाही.
हम्म.
त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं तर ते पण माझ्यापेक्षा भारी खेळू शकतात, त्याच्यामुळं ते खालीच हे करतात.
हम्म.
जर लक्ष देणारं कोणी असलं तर ते आणि वरी लेवलला खेळू शकतात. तुम्ही प्रॅक्टिस करा, व्यायाम करा आणि मेहनतवर सातत्य ठेवा,
आता आपण कबड्डीमध्ये पाहतो की एखाद्या स्किल डेव्हलप करण्यासाठी खूप मेहनत लागते. तुला जर एखादी नवीन स्किल डेव्हलप करायची असेल तर ती कशा प्रकारे करतोस, काय मेहनत घेतो त्याच्यासाठी?
मी तर आता समजा मला जर बोनसची प्रॅक्टिस करायची असली तर मी एक बोनस पाचशे पाचशे वेळा टाकून प्रॅक्टिस करतो.
हं. म्हणजे रोज रोज पाचशे वेळा तू बोनस टाकतोय. हं.
हा मला परफेक्ट बनवायची, त्याच्यामुळं मी चांगली प्रॅक्टिस करतो, जास्तीत जास्त स्किल करतो.
हं, हं. हं. हं.
जेवढे माझ्या दादाकडं जेवढे स्किल आहेत ते तेवढे माझ्याकडं, म्हणजे जेवढे दादाकडे स्किल आहेत तो तेवढे मला द्यायचा प्रयत्न करतो.
हं, हं.
मी पण घ्यायचा प्रयत्न करतो.
आता पांडू, एखाद्या खेळाडूला यश मिळतं, त्यामागं भरपूर मोठ्या मोठ्या व्यक्तींचा हात असतो. त्याचे कोचेस असतील, काही ट्रेनर असतील, त्याचे मित्र असतील, भरपूर असे व्यक्ती असतात की त्यांचा खूप मोठा हात असतो.
हं.
तर तुझ्या यशामध्ये तू कोणाला धन्यवाद करशील तुझ्या यशाच्या मागचं?
मी तर माझ्या दादाला करतो, कृष्णा शिंदे.
हं. हं, हं.
त्यांनी मला आत्तापर्यंत कशाचीच कमी पडून दिली नाही.
हं.
मी आता जे काय आहे ते त्यांच्यामुळेच आहे. त्यांनी मला इतकी त्यांची जेवढी त्यांच्याकडे जे काही आहे त्यांनी मला द्यायचा प्रयत्न केलं. त्यांच्याकडनंच मी आता जे काय आहे ते त्यांनी मला असं इतकं शिकवलं की जे त्यांच्याकडे आहे त्यांनी तेवढं देण्याचा मला प्रयत्न केला, मी पण घेण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
चेतक स्पोर्ट यांचा माझ्या यशामागे खूप मोठा वाटा आहे. चेतक स्पोर्ट्समध्ये प्रॅक्टिस कर लक्ष देणारे माझ्यावर खूप जण होते. अजितदादा, महेश दादा, समीर दादा, आमचे कोच गणेश अण्णा बालवडकर हे सगळे आमच्याकडे लक्ष द्यायचे.
हं, हं.
आत्ता मी भैरवनाथ क्रीडा संस्था या संघात प्रॅक्टिस करत आहे. तर मच्छिंद्र सर लांडगे, संतोष आप्पा लांडगे, नवनाथ सर लांडगे हे मुलांकडनं खूप प्रॅक्टिस करून घेतात, स्किल घेतात, मुलांची प्रॅक्टिस घेतात. ते आमच्याकडे खूप लक्ष देतात ते.
आता पांडू, मी तुझं इंस्टाग्राम अकाउंट बघितलंय, पन्नास हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत तुझे. आता प्रो Kabaddi खेळणारे काही खेळाडू आहेत की ज्यांचे अजून तेवढे फॉलोअर्स नाही आहेत. मग या फॉलोअर्सचं दडपण येतं का की जिथं जाशील तिथं पांडूकडनं खेळण्याची, चांगलं खेळण्याचीच अपेक्षा असते, त्या गोष्टीचं दडपण येतं का? पांडू जिथं जाईल तर पांडू आला म्हणजे पांडू चांगलाच खेळला पाहिजे, या गोष्टीचं दडपण येतं का तुझ्यावर कधी? फॉलोअर्सचं दडपण, चांगलं खेळण्याचं दडपण?
माझे इंस्टाग्रामवर पन्नास हजार फॉलोअर आहेत, याचं मला काही हेच नाही, टेन्शन नाही, कारण की मी ते अकाउंट हँडल करत नाही, जो काही दादाच वापरतो. आणि मी जिथं मॅचला जाईन तिथं असं एकदम मनमोकळं खेळतो, असं दडपण ठेवत नाही, भीती राहत नाही.
तुझ्या इंस्टाग्रामवर एवढ्या प्रचंड रील व्हायरल जातात, व्हायरल गेलेल्या रीलमुळं तुला इंस्टाग्राम अकाउंटवर खूप मेसेज येतात. मला जसं दादानी सांगितले, ऋषी दादानी सुद्धा सांगितले की अ, मुलं तुझा नंबर मागतात, तुला त्यांना फोन करून म्हणतात की मला पांडूला भेटायचं आहे. लांबनं महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा तुला फोन येतात, तुला भेटायला पर्सनली लोकं येतात. मग त्या काही जणांना कसं मला दादांनी सांगितले की त्या त्यांची इच्छा असते की तुझ्यासोबत त्यांना प्रॅक्टिस करायची. तुझ्यासोबत प्रॅक्टिस केल्यानंतर त्यांना जास्त चांगलं होईल, कारण तू जसं यशस्वी झालाय तसं त्यांना यशस्वी व्हायची इच्छा आहे. तर त्या व्यक्तींना काय सांगशील, त्या मुलांना काय सांगशील?
मला तर असं दूर दुरून भेटायला येतात लोक, मेसेज करतात, ते मला चांगलं वाटतं.
हं, हं, हं,
कारण की पोरं माझ्यासोबत प्रॅक्टिस करायला येतात, मला भेटायला येतात.
हं, हं.
परत म्हणजे मी का बोलतो, ते जिथं आहे तिथं चांगलं प्रॅक्टिस करा. त्यांच्या कोचचं, त्यांच्या सिनियर प्लेयरचं ऐकून तुम्ही जिथं आहे तिथंच चांगली प्रॅक्टिस करा. तुम्ही जिथं आहे तिथंच प्रॅक्टिस करा. कुठे जरी गेलात तर तुम्ही तुम्हालाच प्रॅक्टिस करायची आहे.
पांडू, तुझे स्वप्न सगळे पूर्ण व्हावेत, तुझ्यासारखे मेहनती पोरं अजून तयार व्हावेत, तुझ्यामुळं चार जण अजून तुझ्यासारखे तयार व्हावेत अशी आमची इच्छा आहे सर्वांची. आणि तुला लवकरच आम्हाला प्रो Kabaddi महाराष्ट्र आणि पुढे जाऊन भारतातही बघायचं आहे. तुला तुझ्या Kabaddi करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.